सागरच्या घरच्यांनी दिला मुक्ताच्या आईला त्रास. येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की सागरच्या आईची एक मैत्रीण तिला भेटायला आलेली असते. तिला एक पार्टी करायची असते, परंतु तिच्याकडे जागा नसल्याने, पेस्ट कंट्रोल होत असल्याने सागरच्या आईला बोलते की ही पार्टी तुमच्या घरी ठेवू आपण. सगळेजण मग तयार झाल्यानंतर सागरची बहीण बोलते की त्या समोरच्या मुक्ताच्या आईला पण आपण पार्टीमध्ये घेऊ. तेव्हा सागरची लहान बहीण बोलते की त्यांना नका बोलू, त्यांना हे सगळं आवडणार नाही. तेव्हा मग बाकीचे बोलते की नाही नाही, तिला बोलवायचं. आणि मग त्या लहान बहिणीलाच मुक्ताच्या आईला बोलवायला सांगते. मुक्ताच्या आईला आमंत्रण दिल्यानंतर ती खूप टाळटाळ करते, मी येत नाही, मला यायचं नाही असं सांगून मोकळी होते. आणि मग मुक्ताची आई नाईलाजाने त्या पार्टीमध्ये जाते. तेव्हा सागरच्या आईच्या सगळ्या मैत्रिणी गप्पा मारत बसलेल्या असतात आणि मग मुक्ताची आईसुद्धा त्यांना जॉईन होते. सगळेजण नॉनव्हेज खातात आणि मुक्ताच्या आईला पण जबरदस्ती करतात नॉनव्हेज खाण्यासाठी, परंतु ती स्पष्ट नकार देते आणि मग तिच्यासाठी सागरची आई अळूवडी बनवून आणते. यानंतर सागरची आई आणि बहीण मुक्ताच्या आईला त्रास द्यायचा प्लॅन करतात आणि मग एक खेळ खेळायचा असं सांगतात. मी पहिल्या व्यक्तीला जे कानात सांगेल तो बाकीच्या सगळ्या लोकांना तेच सांगेल आणि शेवटची व्यक्ती जी असेल ती व्यक्ती जे बोलेल ते माझं वाक्य पाहिजे. जर त्याच्यामध्ये काय बदल झाला तर ती व्यक्ती हरली आणि त्यांना खूप मोठी शिक्षा करणार. आणि मग मुद्दाम असं वाक्य सांगते की ज्यामुळे मुक्ताच्या आईला ते कळणार नाही आणि तसं होतं आणि मुक्ताची आई हरते. आणि येणाऱ्या भागामध्ये सागरची आई आणि बहीण मुक्ताच्या आईला शिक्षा देताना तुम्हाला दिसणार आहे.